आता पहा, नुकतीच शाळा सुरू झालेली आहे. आपल्याकडे पहिलीची मुलं नवीन आलेली आहेत, आहेत की नाही?
हो.
परी आली, अं, विराज आलाय आणि अं, अं, त्याच्यानंतर अरकान आलाय, जैन आलाय, श्रावणी आली आहे. आता ही मुलं ज्यावेळेस शाळेत येतात तेव्हा त्यांना शाळेमध्ये भीती वाटते की मॅडम आम्हाला मारतील का, रागवतील का, आम्हाला लिहिता येईल का, वाटतं की नाही?
हो.
तर मग आता ही मुलांच्या मनातील भीती कशी आहे तरी आपण आज गाण्यातून जाणून घेऊया. चला आता आपण गाणं म्हणूया. शाळेच्या दारात कोण ग उभी,
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेच्या दारात कोण ग उभी,
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेला येते मी गुरुजी,
शाळेला येते मी गुरुजी.
शाळेला येते मी गुरुजी,
शाळेला येते मी गुरुजी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतय हातावरी,
गुरुजी छडी नका मारुजी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतंय हातावरी.
औंधाच ग वरीस बाई मी सहाव गाठल ग,
औंधाचं वरीस मी सहावं गाठलं.
औंधाच ग वरीस बाई मी सहाव गाठल ग.
औंधाचं वरीस मी सहावं गाठलं.
शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकल ग,
शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकलं.
आईची आठवण हैराण करी,
आईची आठवण हैराण करी.
रडू येतय वरचे वरी,
रडू येतंय वरच्या वरी.
आईची आठवण हैराण करी.
आईची आठवण हैराण करी.
नि गुरुजी
गुरुजी
छडी नका मारुजी लागतय हातावरी,
छडी नका मारुजी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतंय हातावरी.
अंक लिहिता लिहिता माझी बोटे दुखू लागली हो,
अंक लिहिता लिहिता माझी बोटे दुखू लागली हो.
अंक लिहिता लिहिता माझी बोटे दुखू लागली हो.
अंक लिहिता लिहिता माझी बोटे दुखू लागली हो.
शब्द लिहिता लिहिता माझी पाठ दुखू लागली हो.
शब्द लिहिता लिहिता माझी पाठ दुखू लागली हो.
उलटे अक्षर लिहिले जरी
उलटे अक्षर लिहिले जरी
आरसा त्याला सुलटे करी,
आरसा त्याला सुलटे करी.
उलटे अक्षर लिहिले जरी
उलटे अक्षर लिहिले तरी,
आरसा त्याला सुलटे करी.
आरसा त्याला सुलटे करी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतंय हातावरी.
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेला येते मी गुरुजी.
शाळेला येते मी गुरुजी.
शाळेला येते मी गुरुजी.
शाळेला येते मी गुरुजी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतय हातावरी.
गुरुजी छडी नका मारुजी लागतंय हातावरी.